नमस्कार मंडळी, बॅचलर स्पेशल तसेच घरामध्ये आलेल्या पाहुणे मंडळींना खुश करण्याकरिता बनवा कुकरच्या दोन शिट्ट्यामध्ये चमचमीत मसाला पुलाव. याकरिता मी कुकरमध्ये एक मोठी पळी तेल घेतलेलं आहे. तेल चांगले तापल्यानंतर त्यामध्ये मी खडे मसाले ॲड केलेले आहेत. यामध्ये जास्त खडे मसाले न वापरता मी यामध्ये फक्त दालचिनी, तमालपत्र आणि इलायची घालायची आहे. इलायची घातल्यामुळे आपल्या पुलावला खूप छान असा फ्लेवर येतो. त्यानंतर त्यामध्ये एक वाटी उभा चिरलेला कांदा घातलेला आहे, हिरवी मिरची आणि खलबत्त्यामध्ये ठेचलेली आलं, लसूण आणि कोथिंबीरची पेस्ट घातलेली आहे. कांदा लालसर रंग येईपर्यंत भाजून घेतला आणि त्यामध्ये एक वाटी टोमॅटो घातलेला आहे. तसेच घरामध्ये उपलब्ध असलेल्या भाज्या यामध्ये स्वच्छ धुवून बारीक चिरून ॲड केलेल्या आहेत. यामध्ये बारीक चिरलेला बटाटा, फ्लॉवर तसेच बारीक चिरून घेतलेल्या बीन्स सुद्धा आहेत आणि एक वाटी ग्रीन पीस घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये भाज्या ॲड करू शकता, तसेच गाजर सुद्धा वापरू शकता बारीक चिरून. यामध्ये मी एक चमचा मीठ घातलेला आहे. सर्व भाज्या अगदी दोन ते तीन मिनिटांकरिता तेलामध्ये परतवून घेतलेल्या आहेत, जेणेकरून त्याचा जो कच्चा वास असतो तो कच्चा वास निघून जावा याकरिता. आणि त्यानंतरच यामध्ये मी अगदी मसाले ॲड केलेले आहेत. यामध्ये मी जास्त मसाल्याचा वापर न करता अगदी एक चमचा गरम मसाला वापरलेला आहे, तसेच एक चमचा मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. लाल मिरची पावडर घातल्यामुळे आपला जो मसाला पुलाव आहे त्याला अगदी सुरेख असा कलर येतो. त्यानंतरच त्यामध्ये मी अगदी दोन वाटी बासमती तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ मी या या ठिकाणी अजिबात भिजवून घेतलेले नाहीत, फक्त तांदूळ मी स्वच्छ पाण्याने दोन ते तीन वेळा धुवून घेतलं आणि नितळण्याकरिता ठेवलेलं होतं. ते नितळलेलं तांदूळ अगदी कुकरमध्ये मी घातलेलं आहे आणि एक मिनिटाकरिता चांगलं मी परतवून घेतलेलं आहे तेलामध्ये. त्यानंतर त्यामध्ये गरम केलेलं पाणी अगदी दोन वाटी बासमती तांदळाकरिता साडेतीन वाटी मी पाणी ॲड केलेलं आहे. पाण्याला चांगली अगदी कुकरमध्ये खळखळून उकळी काढून घ्यायची आहे आणि त्यानंतरच कुकरचं झाकण बंद करायचं आहे आणि कुकरच्या अगदी मध्यम गॅसवरती मी दोन शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत आणि मी वाफ काढून घेतलेली आहे. तर तुम्ही बघू शकता की अगदी गरमागरम असा हा मसाला पुलाव तयार झालेला आहे. तसेच हा पूर्णपणे मोकळा आणि सुटसुटीत सुद्धा बनलेला आहे आणि त्याला कलर सुद्धा सुंदर आणि सुरेख असा आलेला आहे. तर अगदी खाण्यासाठी तयार झालेला आहे बघा. कुकरच्या दोन शिट्ट्यामध्ये अप्रतिम अशा चवीचा गरमागरम चमचमीत मसाला पुलाव. तर चला मग मंडळी, ही गरमागरम चमचमीत मसाला पुलावची रेसिपी जर तुम्हाला आवडली असल्यास माझ्या चॅनलला नक्की शेअर, सबस्क्राईब तसेच कमेंट करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.